नमस्कार, मी शुभम चौरे. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
नांदेडात जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य मिरवणूक यात्रा संपन्न. मराठा सेवा संघ व तेहतीस कक्षाच्या वतीने भव्य गौरव सोहळा संपन्न. सगरोळीत ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर रंगनाथन यांची जयंती साजरी.
आता बातमीपत्र विस्ताराने.
मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, वीर भगतसिंग विद्यार्थी परिषदेसह अन्य तेहतीस कक्षाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही मराठा समाजातल्या प्रज्ञा प्रतिभावंतांचा गौरव सोहळा आज कुसुम सभागृहात पार पडला.
नांदेड शहरातील कुसुम सभागृहात आज दुपारी बारा वाजता विविध क्षेत्रातील प्रज्ञा प्रतिभावंतांचा सत्कार व गौरव सोहळा पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन नेताजी गोरे यांच्या हस्ते झाले, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष मराठा सेवा संघाचे प्रदेश अध्यक्ष कामाजी पवार हे होते. यावेळी सर्व गुणवंतांचा सत्कार सोहळा पार पडला. तसेच प्रसिद्ध विचारवंत गंगाधर बनबरे, उद्योगपती सचिन घायाळ, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे या सर्वांच्या विचारांची मेजवानी यावेळी उपस्थितांनी घेतली. या कार्यक्रमाला अपर पोलीस अधीक्षक संदीप डोईफोडे, प्राध्यापक तनपुरे, सहाय्यक आयुक्त रेखा कदम, संभाजी ब्रिगेडचे मनोज आखरे, शिवाजी पाटील, विखे पाटील कृषी परिषदेचे भागवत देवसरकर यांच्यासह विचारवंत, शिक्षक, विद्यार्थी, पालक यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
आजचा दिवस आदिवासी दिवस म्हणून साजरा केला जातो. अशीच आज शहरात सांस्कृतिक भव्य रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये जंगली प्राणी, आदिवासी अशा वेशभूषा सादर करण्यात आल्या होत्या आणि सोबतच आदिवासी नृत्य. पाहूया एक रिपोर्ट.
आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त शहरातील I T I चौकातील महात्मा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून भव्य सांस्कृतिक रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीला पारंपरिक वेशभूषेत आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. लहान मुलं, स्त्रिया, मुली अशा प्रकारे या रॅलीत अनेक जण सहभागी झाले होते. यावेळी नेल्सन मंडेला यांच्या नावाच्या घोषणाही देण्यात आल्या. दरवर्षी आदिवासी बांधव मोठ्या उत्साहाने हा दिवस साजरा करतात. या रॅलीबरोबर बँड, जंगली प्राणी व आदिवासींच्या वेशभूषा सादर करण्यात आल्या आणि सोबतच झाडे लावा झाडे जगवा, पर्यावरण संरक्षण, पाण्याचा वापर याविषयी घोषणाही देण्यात आल्या आणि सोबतच पारंपरिक नृत्य कलाही सादर केल्या. या रॅलीचे आयोजन आदिवासी मुला-मुलींचे शासकीय वसतिगृह व आदिवासी कर्मचारी यांनी केले होते.
हा आदिवासी समाज पुढे येण्यासाठी ज्या ज्या वीर महात्म्यांनी आमच्या या समाजासाठी बलिदान केलं त्यांना मी अभिवादन करतो.
वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत.
सगरोळी येथील सार्वजनिक वाचनालय सगरोळीच्या वतीने आज दिनांक नऊ ऑगस्ट रोजी ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर शियाली रामामृत रंगनाथन यांच्या एकशे तेविसाव्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते.
सगरोळी येथील सार्वजनिक वाचनालय यांच्या वतीने नऊ ऑगस्ट रोजी ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर शियाली रामामृत रंगनाथन यांच्या एकशे तेवीसव्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावातील सर्वोत्कृष्ट प्रौढ वाचक, युवा वाचक, महिला वाचक व बालवाचकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. स्वर्गीय कर्मयोग बाबासाहेब देशमुख यांनी वाचनालयाचे महत्त्व लक्षात घेऊन स्वतःच्या घरातील पुस्तके वाचकांसाठी उपलब्ध करून दिली व दिनांक अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे पंचावन्न रोजी तत्कालीन राज्याचे गृहमंत्री स्वर्गीय दिगंबरराव बिंदू यांच्या शुभ हस्ते सार्वजनिक वाचनालयाची मुहूर्तमेढ रोवली. सगरोळी येथील सार्वजनिक वाचनालय हे गेल्या पंचावन्न ते साठ वर्षापासून गावात वाचन चळवळ विकसित होण्याच्या दृष्टिकोनातून वाचकांना वेगवेगळी पुस्तके, मासिके, साप्ताहिके उपलब्ध करून देत असते. सगरोळी हे अतिशय ग्रामीण व सीमावर्ती भागात वसलेले असल्यामुळे गावातील युवकांना शहरातील स्पर्धा परीक्षेचे मासिके किंवा रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणारे मासिके सार्वजनिक वाचनालय यांच्यापर्यंत पोहोचवित असते. त्यामुळे गावातील युवा वर्ग व प्रौढ वर्ग या वाचनालयात वाचनासाठी मोठी गर्दी करतात. याच पार्श्वभूमीवर नऊ ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर शियाली रामामृत रंगनाथन यांच्या एकशे तेविसाव्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनीलराव देशमुख, प्रमुख पाहुणे विनीत अय्यर व सरपंच प्रभू मुत्तेपोड यांच्या हस्ते याचबरोबर सर्वोत्कृष्ट प्रौढ वाचक, युवा वाचक, महिला वाचक व बालवाचकांना पुस्तके भेट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पुस्तक प्रदर्शन मुख्य उद्देश म्हणजे सन एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे नव्वद व दोन हजार या वर्षातील दुर्मिळ मासिके साहित्यांचे प्रदर्शनही भरविण्यात आले होते. यावेळी विद्यार्थी व वाचकांनी वाचनालयाविषयी मनोगत व्यक्त केले. तर प्रमुख पाहुणे विनीत अय्यर व कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनीलराव देशमुख व डॉक्टर जयंत जकाते यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
मातोश्रीच्या उदरनिर्वाहासाठी अनधिकृत बांधकाम, नारायण राणेंचा घणाघात. एकोणनव्वदावं अखिल भारतीय साहित्य संमेलन पिंपरी चिंचवडला डी वाय पाटील संस्थेला यजमानपद, माधवी वैद्य. पालिका निवडणुकाआधी कोल्हापुरातील टोल प्रश्न सोडवणार चंद्रकांत पाटील. राजसोबत बैठक झाली नाही, उद्धव ठाकरेंचं स्पष्टीकरण. फॉक्सकॉनची राज्यात पस्तीस हजार कोटींची गुंतवणूक. दहशतवादी हल्ल्यात आणखी एक जवान शहीद. माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये, लाज वाटावी ती आपल्या दुर्गुणांची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
नांदेडात जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य मिरवणूक यात्रा संपन्न. मराठा सेवा संघ व तेहतीस कक्षाच्या वतीने भव्य गौरव सोहळा संपन्न. सगरोळीत ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर रंगनाथन यांची जयंती साजरी.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.